उन्हाळ्यामध्ये थंडगार, पित्तनाशक, पाचक अशी सोलकढी आपण बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आता आपण झटपट अशी सोलकढी तयार करायला घेऊया. सर्वात आधी मी गॅसवरती गरम पाणी करायला ठेवत आहे, एक अर्धा ग्लास पाणी हे गरम झालं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला साधारणतः 20 कोकम हे मी टाकून घेत आहे. हे वाळवलेले कोकम आहे, तुम्ही बाजारातनं ताजे कोकमसुद्धा टाकू शकता, त्याचा छान रंगही येतो. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे अर्धा ते 1 तास आपल्याला छान भिजू द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक ओलं ताजं नारळ हे फोडून घेत आहे. आता याचं आपण खोबरं काढून घेऊया. तर हे खोबरं लवकर निघावं म्हणून मी इथे एक टिप सांगत आहे. तर जेव्हा आपण बाजारातनं नारळ आणतो तर ते सोलून आणि थोडंसं फोडून आपल्याला फ्रीजमध्ये पूर्ण एक दिवस ठेवून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवून घेतल्यानंतर तर ओलं खोबरं हे झटपट निघण्यास मदत होते. तर अगदी 5 मिनिटांमध्ये मी हे ओलं खोबरं काढून घेतलं आहे. त्यानंतर याच्या आपण बारीक बारीक चकत्या करून घेऊया. आता या ओल्या खोबऱ्याच्या चकत्या आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण 2 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, तर ही हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी एकच टाकत आहे, जर फिक्की असेल तर 2 टाका. एक अद्रकचा तुकडा आपण टाकून घेऊया. पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा सेंधव मीठ टाकूया. साखर घालूया यामध्ये 3 चमचे. जर आपल्याकडे खडी साखर असेल तर टाकली तर अगदीच उत्तम होईल. तर आता हे सगळं मी कोरडंच मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेत आहे. तर हे बघा, कोरडं मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्ध्या ग्लासला वर पाणी टाकून पुन्हा एकदा मी हे फिरवून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे. आणि आता याचं दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे गाळणीने. तर या गाळणीवरती मी एक सुती कपडा टाकून घेत आहे. तर आता आपण हे व्यवस्थित गाळून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी टाकून हे सगळं व्यवस्थित टाकून घेत आहे. तर आपल्याला हे एकदा गाळून झालं की हा जो चोथा उरतो ना, तर तो चोथा पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे दोनदा अर्धा अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे ओल्या खोबऱ्याचं दूध काढता येईल. तर हे बघा मंडळी, जवळपास ही पूर्ण बाउल भरून गेली आहे. तर मी आता मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेत आहे. त्यानंतर आपण जे कोकम भिजत टाकले होते त्याचं पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया. तर या कोकममुळे फारसा असा कलर आला नाही, कारण हे ताजे नाहीत म्हणून. सोलकढीला छान कलर यावा म्हणून आपण बाजारातले जे कोकम सिरप आहे ते आपण पाऊण वाटी टाकून घेऊया. तर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा, मस्त असा गुलाबी रंग आला आहे सोलकढीला. आता यामध्ये आपण वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि थंडगार होण्यासाठी सोलकढी आपण फ्रीजमध्ये 15 मिनिटे ठेवून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला ही सोलकढीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.